बेळगावात खरेदीसाठी ज्या ज्यावेळी याल त्या त्यावेळी खास आमच्या कलामंदिर सिल्क अँड सारीज या वस्त्र प्रावरणाच्या शोरूमला अवश्य भेट द्या. आमच्याकडे स्पेशल कांजीवरम, बनारसी, पैठणी, सिल्क साडीसह संपूर्ण भारतातील नामवंत अशा रेशमी आणि कॉटन साड्यांचा भंडार खुला आहे. ही जाहिरात नसून खास आमंत्रण समजावे. एक वेळ आवर्जून भेट द्या. पत्ता: कलामंदिर सिल्क अँड सारीज, समादेवी मंदिराशेजारी, समादेवी गल्ली, बेळगाव. संपर्क क्रमांक 9606080099, 8431843188.
रावराणे समाजाची कुलदेवता असलेल्या राजापूर मिळंद येथील श्री विठू महाकालीची पालखी 12 वर्षांनंतर वैभववाडी तालुक्यातील रावराणे समाजाच्या 12.5 गावांमध्ये येते. या पालखी सोहळ्याचं नियोजन कसं असणार आहे याबाबत भैरी भवानी प्रतिष्ठानचे अध्यक्ष अतुल रावराणे यांनी कोकणसाद लाईव्हशी बोलताना माहिती दिली. काय म्हणालेत रावराणे, पाहूया.
या होळीचा आता सण साजरा होतो आहे आणि आमच्या वैभववाडीकरांसाठी यावर्षीची होळी ही अतिशय अविस्मरणीय आणि आनंदी वातावरणात होणार आहे. कारण आमच्या संपूर्ण रावराणे समाजाचं जे आमच्याबरोबर उदयपूरहून आलेली आमच्या पूर्वजांच्या जे देवी आली विठू महाकाळी, ती तिची पालखी जवळजवळ 100 वर्षापेक्षा जास्त, म्हणजे ज्यावेळेला आमचे पूर्वज आला तेव्हापासून ती पालखी ही आमच्या 12 गावात 12.5 गावात आली नव्हती. फक्त ती पहिले सांगळवाडी, नावळे आणि एडगाव आणि सोनाळी इथे 4 गावातच येऊन जायचे आणि 4 गावात बाकीचे राव सगळे जाऊन तिथे ओटी भरायचा कार्यक्रम करायचे, देवीचं दर्शन घ्यायचे. परंतु हे 5-6 वर्षापासून ज्यावेळेला राजापूरला मिळन या गावात ही आमची विठू महाकाळीचं स्थान आहे आणि त्या आयरे कुटुंब त्याचे सगळं पूजा अर्चा वगैरे करतं. त्यांना ज्यावेळेला आम्ही जाऊन सगळा विस्तृत त्याची माहिती दिली, त्यांच्याशी चर्चा केली आणि त्याबरोबर बाकीचे आमचे सडुऱ्याचे असतील, नावळ्याचे, या एडगावचे असतील, हे सर्व जे आमचे लोरे, सांगळवाडी, आचिर्णे हे आमचे जे सगळे भाऊबंद, रावराणे भाऊबंद, ते सर्व आम्ही तिथे जाऊन नेहमी त्यांना सांगत होतो की तुम्ही 4 गावातनं आणता, संपूर्ण 12.5 गावात देवी घेऊन या, जेणेकरून प्रत्येक गावात देवीची पालखी येऊन ती तिथे प्रत्येक त्या भूमीवरती जे तिचे वारस आहेत त्यांना तिचं दर्शन मिळावं आणि त्या प्रत्येक भूमीला तिचा स्पर्श व्हावा. आणि ही आमची मनोकामना सर्व रावराणे कुटुंबाची यावर्षी सफल होते. याचा सर्व रावराणे कुटुंबियांना आम्हाला भरपूर आनंद आहे आणि सर्वच जण भारावलेले आहेत आणि फार मोठ्या प्रमाणात हा उत्सव साजरा होणार आहे. या सर्व या सर्व कार्यक्रमामध्ये नेहमीच त्यावेळेला आम्ही जयंत रावराणे एडगावचे आमचे बंधू आहेत, आमचे रावराणे समाजाचे आहेत, त्यांच्याकडे आम्ही जायचो. ते सर्वजणांचे आमची बैठक आहे, ते प्रत्येक वेळा आमच्याबरोबर मिळनला यायचे. ते भाई आयरे, प्रकाश आयरे आणि इतर सर्व जे मिळनकरी होते त्यांच्यावर आमच्या बऱ्याच बैठका झाल्या. जयंतरावांनी चांगल्यापैकी पुढाकार घेतला आणि हे सर्व जो हा जो अतिशय अविस्मरणीय सोहळा आहे हा घडवून आणण्यासाठी त्यांनी चांगला पुढाकार घेतला. त्याबद्दल जयंतरावांचे आम्ही सर्वच रावराणे नक्कीच आभार मानू. पण आभार मानण्यापेक्षा ते त्यांनी त्यांचं कर्तव्य पूर्ण करणं, कारण रावराणे समाजातले आहेत ते, आणि त्यांनी इतर सर्व भावकीला एकत्र आणण्याचं काम केलं आणि त्यामुळे हा अविस्मरणीय सोहळा हा सर्वच गावातल्या प्रत्येकाला हा एक आनंददायी ठरतोय, एक अविस्मरणीय ठरणार आहे. हा 26 तारखेला आमची मिळनवरून आमच्या पूर्वजांनी आणलेली विठू महाकालीची पालखी ही आमच्या 12 गाव 12.5 गावात येईल. नेहमीप्रमाणे त्यांचा जो रूट आहे तो ठरलेला आहे, त्याप्रमाणे ती येईल. त्यानंतर सोनाळीच्या नंतर ती पुढे ही आरुळे निमआरुळे करून सडुरे येथे जाईल. सडुऱ्यावरून नंतर ती लोऱ्या करून ती आचिर्णे येथे मुक्कामाला येईल. आचिर्णे येथे मुक्काम करून 29 तारखेचा 30 तारखेला ती सकाळी पालखी ही वावे होळीचा मान आणि आदिष्टी देवीला आणली येईल आणि तिथून वैभववाडी शहरात प्रचंड जोर चांगल्या प्रकारे अतिशय उत्साहाच्या वातावरणात तिची पालखी सोहळी ही पालखी मिरवणूक निघेल आणि ती संपूर्ण वैभववाडी शहरातून पुन्हा मिळन येथे तिच्या मूळ देवस्थानावरती परत जाईल. हा अविस्मरणीय सोहळा हा सर्वच रावराणे कुटुंबीय असतील, त्यांचे नातेवाईक असतील, त्यांच्यासाठी हा अविस्मरणीय आहे. कारण जवळजवळ 100 वर्षांनी ही पालखी ही विठू महाकालीचं दर्शन हे येतं आहे आणि तिच्या पदस्पर्शाने आमची सर्व गावाची भूमी ही पावन होणार आहे. त्याच्यामुळे सर्वच जण फार मोठ्या प्रमाणात प्रत्येक गावात त्याचं स्वागत केलं जाणार आहे, महाप्रसाद होणार आहे आणि सर्वच प्रकारचे तिचे हे करणार. तर त्याचबरोबर सगळ्या माहेरवासिनी असतील त्या सर्वजणी त्यांच्या कुटुंबातले त्या देवीचे ओटी भरण्यासाठी येतील आणि एक मोठं आनंददायी आणि उत्साहाचं वातावरण हे वैभववाडी तालुक्यात असेल. हा यावेळचा होळीचा उत्सव हा नक्कीच अविस्मरणीय हा रावराणे कुटुंबासाठी आणि वैभववाडीकरांसाठी असेल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.